तिकडे बाडमेरमध्ये पाकिस्तानी हल्ल्याचा प्रयत्न फसलेला आहे. पाकिस्ताननं केलेला हल्ला भारतानं परतवून लावलाय. भारतानं पाकिस्तानी ड्रोन पाडलेले आहेत. तर बाडमेरमध्ये पाकिस्ताननं हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र हा हल्ला सुद्धा, हा प्रयत्न सुद्धा भारतानं परतवून लावलेला आहे. भारतानं पाकिस्तानी ड्रोन पाडलेले आहेत. तर या ड्रोनचे देखील काही अवशेष आपण या ठिकाणी पाहतोय. तर पाकिस्तानकडून अनेक मिसाईल आणि ड्रोन हल्ले केले जातात आणि त्याच ड्रोन आणि मिसाईलचे काही अवशेष आहेत ते त्या त्या भागांमध्ये पडलेले आहेत. ते आता नागरिकांकडून एका बाजूला नेले जातात आणि त्यानंतर भारतीय सैन्याकडून या सगळ्या ड्रोन्स आणि मिसाईल्सची तपासणी देखील सुरू करण्यात आलेली आहे. सध्या आपण बघतोय बाडमेरामध्ये देखील पाकिस्तानकडून हल्ला करण्यात आलेला होता आणि तो हल्ला भारतानं उधळून लावलेला आहे. तर हे काही अवशेष आहेत ते या ठिकाणी पडलेले आहेत. बाडमेरमध्ये हे अवशेष सापडलेत आणि हाच हल्ला भारतानं उधळून लावलेला आहे. पाकिस्तानचे सर्व हल्ले भारताकडून उधळून लावले जात आहेत. भारताकडून या सर्व हल्ल्यांना सडेतोड उत्तर दिलं जात आहे. तर बाडमेरमध्ये देखील पाकिस्ताननं हा ड्रोन हल्ला केलेला होता, मात्र हा ड्रोन देखील उद्ध्वस्त झालेला आहे. पाकिस्तानचा कोणताच हल्ला हा यशस्वी आतापर्यंत होऊ शकला नाही. पाकिस्तानचे सर्व हल्ले हे अपयशी ठरलेले आहेत. तर भारतानं पाकिस्तानचा मिसाईल पाडलेला आहे. जैसलमेर जवळ पाकिस्तानचा मिसाईल पाडलेला आहे आणि त्या मिसाईलचे अवशेष देखील हे समोर आलेले आहेत आणि हे अवशेष आता नागरिकांकडून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेले जात आहेत. पाकचं फतेह मिसाईल भारतीय सैन्यानं पाडलेलं आहे. पाकिस्तानकडून अनेक बॅलिस्टिक मिसाईल भारतावर डागले जात आहेत. ज्या रहिवाशी भागांमध्ये मिसाईल्स येऊन पडतायत त्या ठिकाणी आता भारतीय सैन्याकडून तपासणी देखील केली जाते. पाकिस्तानकडून वारंवार नागरी भागांमध्येच हल्ले सुरू आहेत, मात्र भारतानं केवळ त्यांचे दहशतवादी तळांना उद्ध्वस्त केलेलं होतं, दहशतवादी तळांना टार्गेट केलेलं होतं, मात्र पाकिस्तानकडून आगळीक करण्यात आली आणि पाकिस्तानकडून नागरी भागांवर हल्ले करण्यात आलेले आहेत. त्या जैसलमेरमध्ये देखील पाकिस्ताननं हे मिसाईल डागलेलं होतं, ते मिसाईल देखील भारतानं उद्ध्वस्त केलंय.